amravati तील अंबादेवी मंदिरात नवरात्रीच्या अष्टमी दिवशी भक्तांचा उत्साह शिगेवर होता. मुख्य पुजारी जोशी महाराजांच्या विधिवत पूजानंतर माता अंबेचा शृंगार झाला आणि नंतर भव्य महाआरती संपन्न झाली. हजारो भाविकांनी या पावन क्षणाचा लाभ घेतला आणि माता अंबेच्या आशीर्वादाने मंदिर परिसर आस्था आणि भक्तीने उजळून निघाला.
amravati येथील अंबादेवी मंदिरात नवरात्री दोन हजार पंचवीसच्या अष्टमी दिनानिमित्त भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले. मुख्य पुजारी जोशी महाराजांनी विधिवत पूजा अर्चना करून माता अंबेच्या शृंगारानंतर भक्तांसमोर महाआरती सादर केली. मंदिर परिसरात आस्था आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले. हजारो भाविकांनी उपस्थित राहून माता अंबेचे दर्शन घेतले. प्रधान आणि जिल्हा सत्र न्यायाधीश यार्लगड्डा यांनीही सहपत्नी महाआरतीत सहभाग घेत भक्तांसोबत माता अंबेच्या आशीर्वादाचे लाभ घेतले. संस्थेचे सचिव डॉक्टर जयंत पांढरीकर यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की नवरात्र काळात रोज अंदाजे एक लाख भाविक मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. त्यांनी अष्टमीच्या महत्वाबाबत माहिती दिली आणि भक्तांसाठी संस्थाद्वारा घेतल्या जाणाऱ्या विशेष सुविधांबाबत देखील प्रकाश टाकला.
आज नवरात्र उत्सवाचा आठ जसा नववा दिवस आहे, कारण की या दिव आज या नव वर्षी पूर्ण दहा दिवसांचं नवरात्र आलेलं आहे, परंतु तिथीने आज अष्टमी आहे आणि गेले नऊ दिवसांपासून भक्तांची इथे खूप मोठी रांग लागलेली होती, खूप मोठा ओघ लागलेला होता. दररोज किमान एक लाखाच्या आसपास भक्त इथे दर्शन घेत होते, तर रविवारी तर जवळपास ही संख्या पावणे दोन लाखाच्या आसपास गेलेली होती. पाऊस असून सुद्धा भक्तांच्या गर्दीचा ओघ कुठेही कमी झालेला नव्हता. आज अष्टमीला अनेकांना उपवास असतो. आज अष्टमीला बऱ्याच ठिकाणी घागरी फुंकल्या जातात आणि अंबादेवी संस्थांमध्ये देखील खूप मोठ्या प्र-, प्रमाणात पूजा असते. तसं तर रोज सकाळी चार वाजता अंबादेवीला सोळा वेळा स्त्रीसूक्त म्हणून व अभिषेक केला जातो आणि त्यानंतर घटाचे पूजन असतं. उद्या नवमीला नव पूर्ण नऊ दिवसाचे जे व-, उत्सव असतो त्याची समापन असतं. त्या ते समापन उद्या नवमीला, अ, होम हवन होऊन होईल आहे आणि त्यानंतर नवमीचा महाप्रसाद होईल. मला सांगताना आनंद होतो की पूर्ण आजपर्यंत नऊ दिवसांमध्ये खूप असं छान, अ, भक्तांना आम्ही सेवा पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे सर्व विश्वस्त, सर्व कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी, पोलीस, पुजारी मंडळ, आरती मंडळ या सर्वांनी तसंच भक्तांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. असंच सहकार्य त्यांचं राहो आणि आई अंबादेवीची कृपा सर्व भक्तगणांवर राहो आणि सगळ्यांना छान असं आयु आरोग्य ऐश्वर लाभो हीच ईश अंबाचरणी देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च अंबादेवी नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
महाआरतीसाठी ओटी भरवण्याची विशेष सोय करण्यात आली होती. हजारो महिलांनी सजलेल्या थाळ्यांसह ओटी भरण्यासाठी उपस्थित राहून भक्तिमय वातावरण निर्माण केले. मुख्य पुजारी जोशी महाराज यांनी अष्टमीच्या महत्वासंबंधी अनेक उपदेश व माहिती भाविकांसोबत शेअर केली. या अष्टमीच्या महाआरतीने भक्तांचे मन प्रसन्न केले आणि माता अंबेच्या कृपेने संपूर्ण परिसर भक्तिभावाने उजळून निघाला.
आज अश्विन शुद्ध अष्टमी, महाअष्टमी. आज अंबादेवी संस्थानमध्ये महाअष्टमीचा महोत्सव होणार आहे. आजच्या दिवशी सकाळी देवीला अभिषेक केला जातो रोजप्रमाणे. त्याच्यानंतर सप्तशतीचे पाठ, सप्तशतीच्या पाठानंतर महानैवेद्याच्या कुमारिका भोजन होतं. कुमारिका भोजनानंतर ही महाअष्टमी जी आहे ती सर्वांसाठी महाउपवासाची अष्टमी असते. या महाअष्टमीला सर्वजण उपवास करतात.
अशा प्रकारे अंबादेवी मंदिरात नवरात्री दोन हजार पंचवीसची अष्टमी महाआरती भावी भक्तात संपन्न झाली. हजारो भाविकांनी उपस्थित राहून माता अंबेच्या आशीर्वादाचा लाभ घेतला. सिटी न्यूजच्या तर्फे आम्ही माता अंबेच्या कृपेने आपल्या सर्वांचे जीवन आनंदी आणि समृद्धी हो हीच प्रार्थना करतो.